आज पण मटर पुलाव बनवला आहे. चपात्या करायला ॲक्च्युली खूप कंटाळा आला आहे आज, त्याच्यामुळे आज मटर पुलाव आणि त्यासोबत काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे. सो ते मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळात. मटर पुलाव बनवताना ना मी शाही बिर्याणी मसाला वापरते. सो त्याच्यामुळे ना एकदम मस्त असा खूप मस्त फ्लेवर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. लाल मसाला आपण असं थोडासा नावाला घालायचा, थोडा तिखटपणा येईल. अदरवाईज शाही बिर्याणी मसाला घातला तर मटर पुलाव एकदम बेस्ट होतो. आई ग, झोमला, जबरदस्त झोमलाय. इथे कांदा भजीची तयारी चालू आहे, तुम्हाला कळलं असेल बघूनच. आणि आता गंमत तुम्हाला सांगते काय झाली.
काय झाली?
हे सगळं रेडी केल्यावरती <laughs> कळलं की पीठ एवढंच आहे.
शाबाश.
हा दाखव, एवढंच आहे.
हम्म.
आता मी हे सगळं पीठ घेते, आधी धुवायला लागेल तसं पण हा डब्बा. बघू पुरतंय का. हे असंच ठेवायचं, लगेच भजी नाही करायची, हे असंच ठेवायचं.
हम्म. त्याने काय होतं?
मग ते ते पीठ म्हणजे ते शोषलं जातं ना, म्हणजे ते मुरलं जातं त्याच्यामध्ये. <laughs> काहीतरी होतंय, मला माहित नाही काय होत, पण हे असं करायचं असतं. जेवढं सांगितलं तेवढं करायचं, जास्त प्रश्न नाही विचारायचे.
हा का? हा, नवीन शोध आहे का?
नवीन शोध नाहीये, सासूबाईंची रेसिपी आहे.
झालं. सासूबाई वरती लगेच.
हा त्यांनीच सांगितलंय मला. हे बघ, हे आधीचा जो प्रकार केला त्याच्यानंतर पीठ असतं ना, हे असं पेरून ठेवायचं, हे असं.
अच्छा. हा.
ते नॉर्मल मी पहिले मी पहिले कसे कर, एकजीव नाही, एकजीव म्हणजे मिक्स करणं.
एकजीव एकजीव. हम्म.
हे असं पेरून ठेवायचं आणि हे थोडा वेळ असंच ठेवायचं, नंतर काय उगवणार नाही.
अच्छा. नंतर काय उघडत पेरल्यावर?
नंतर फक्त थोडंसं साईडचं घ्यायचं. ते खेकडा भजी बोलतो ना आपण, खेकडा भजी, तर ते अशा करतात. मी पहिले कसं करायचे माहिती आहे का, मी सगळं मिक्स करायचे,
खेकडा भाजी कोण बोलते माहिती आहे का? ज्यांना कांदा भजी हा प्रकार माहिती नसतो ना, ते खेकडा भजी म्हणतात. मराठीमध्ये कांदा भजीच म्हणतात.
पण त्याला खेकडा भजी पण बोलतात.
हा, मग ज्यांना ते कांदा भजी हे नाव माहीत नाही ते खेकडा भजी बोलतात.
ओ अच्छा.
हा.
सो मला तर जेव्हा मला ती मेथड माहीत नव्हती ना, ते कुरकुरीत कसं बनवायचं, तर मी काय मी सगळं मिक्स करायचे पहिले.
हम्म.
बोला.
तर मी सगळं मिक्स करायची आणि मग ते असं मी एक एक सोडायची. पण नंतर मग मला ही रेसिपी कळली. पण अजूनपर्यंत मला हे परफेक्ट नाही बनत, कारण त्याची पण एक टेक्निक आहे, ते करून करून तुम्हाला जमणार, असं लगेच जमत नाही. सो अजूनपर्यंत मी त्याच्यामध्ये एक्सपर्ट नाही आहे, पण मी करते जसं जमेल तसं.
मग त्यासाठी किमान आठवड्यातून दोनदा ती भजी केलेली पाहिजे.
पण आपण सध्या ते जास्त ऑइली खात नाही ना.
हां, ओके, ठीक आहे.
जर हे पीठ मला वाटलं की कमी पडते, बेसन का चण्याचं पीठ जे काय, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करणार.
ही रेसिपी कोणाची? हं?
चालतं असं केलेलं, मला असं वाटतंय चालतं. आणि त्याच्यामध्ये थोडं उलट कुरकुरीत पण येतं तांदळाच्या पिठात.
हा, माहीत आता बघू काय होतंय.
तू खाऊन बघ आणि मग बोल.
बरं, ठीक आहे, बघूया काय होतंय.
भातामध्ये ना थोडंसं मला असं वाटतंय पाणी जरा जास्त झालं. ऐसा कैसा रे ज्यादा हो गया. चला आता याच्यातली एक भजी उचल आणि खा आणि मला सांग. Honest reaction, honest. बुक्कीट टेंगुळ हा, बुक्कीट टेंगुळ.
<laughs> चांगले.
म्हणजे आईच्या लेवलची तर बनणारच नाहीये, तेव्हा ते तसं तू कम्पॅरिझन तर करूच नकोस. पण फक्त ही खाताना कशी वाटली?
चांगली चांगली.
ठीक आहे. कांद्यामुळे ना डोळे एकदम असे झोमतात.
फिरो इकडे.
कुठे गेला?
कांदा कापला मी, डोळे झोमतात हिजे.
अरे हो, पण मी तिथे उभी होती, मग असं नाही की कापणाऱ्याचेच डोळे झोमणार. आज गुरुवार असल्यामुळे माझे मिस्टर स्वामी समर्थांच्या मठात गेले आहेत आणि ते दर गुरुवारीच जातात आणि त्यांचा जो टायमिंग आहे जायचा, तर शक्यतो ते प्रयत्न करतात की संध्याकाळच्या आधी जावं, कारण संध्याकाळी तिथे सहा साडेसहाला आरती असते आणि नंतर रात्री दहा वाजेपर्यंत प्रचंड मोठी रांग असते आणि व्यवस्थित दर्शन पण नाही मिळत. त्याच्यामुळे मग ही वेळ जी असते संध्याकाळच्या आधीची, तेव्हा व्यवस्थित जाऊन छान असं दर्शन पण होतं आणि निवांत वाटतं. मला प्रत्येक गुरुवारी शक्य नसतं, परंतु जसं मला जमेल, जसा वेळ मिळेल तसं मी तिथे जाऊन दर्शन घेते.
आज ऑफिसवरनं घरी आल्यावरती ठरवलं होतं की जरा मेन प्लॅटफॉर्म आहे तो जरा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा, म्हणजे टाईल्स वगैरे सगळंच. त्याच्यामुळे मी इथे जरा टाईल्स वगैरे छान असे घासून घेतल्या, त्याच्यामुळे थोडासा चिकटपणा वगैरे लागलेला असतो. आणि हे सगळं कसं आहे म्हणजे आपल्याकडे जेव्हा माझ्याकडे एक्स्ट्रा टाईम असतो तेव्हा मी हे करून घेते. आणि सगळं साबणाच्या पाण्याने वगैरे. आमचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म बऱ्यापैकी मोठा असल्यामुळे मला काही टेन्शन नाही वाटत. आणि मेन प्लॅटफॉर्म मला जरा मोकळाच आवडतो. शेगडी ही कधी पण ना हे अशी उचलायची असते, ही फ्रंटने, म्हणजे अशी कधीच उचलायची नाही. हे एक टेक्निक दुकानदाराने सांगितलं होतं. सो इथे आता माझं सगळं क्लिनिंग झालेलं आहे आणि आता मी मेन प्लॅटफॉर्मवरती ना मला रोज ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच मी ठेवते. सो इथे मी एक प्लेट घेतली, त्याच्यावरती मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी ऑइलची बॉटल आणि तूप आणि ती छोटी ऑइलचं भा भांडं, बस हे एवढंच ठेवते. आणि हे रोजच लागतं मला. सो आता इथे मी बाकी सगळं आता इथे सेट करून घेत आहे. शेगडी वगैरे पण व्यवस्थित छान अशी क्लीन केलेली आहे. ही पहिली आहे त्याच्यामुळे ही फार यूज होते म्हणून ती जरा ती खराब होतेच. आणि अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित छान क्लीन आणि बरं वाटतं जरा क्लिनिंग झाल्यावरती. हे बघा एकदम चकाचक झालेला आहे ओटा. आणि हे माझ्या प्लेट प्लॅटफॉर्मवरती एवढंच सामान असतं. हे जे भांडं आहे हे मी इथेच ठेवते कारण हे जरा डेलिकेट आहे, त्याच्यामुळे हे इथेच असतं. अशाच प्रकारे मी जसं वेळ मिळेल तसा घरातलं एक एक पार्ट क्लीन करते आणि घर स्वच्छ ठेवते.
आता आम्ही निघत आहोत वॉकसाठी. आज इव्हिनिंग वॉक आहे आणि आता मला वाटतं मी जवळपास वन वीक झालेलं आहे मला, म्हणजे मी रात्रीचं जेवण स्किप केलेलं आहे. सो आता मला सवय झाली आणि आता मला काहीच वाटत नाही आणि होतं आहे, म्हणजे व्यवस्थित होतं आहे. सो असं चालू ठेवणार वजन कमी होईपर्यंत. आज थोडा extra workout करत आहोत. वॉक वीस माळे एवढं झालेलं आहे. आता घरी आल्यावरती थोडा extra workout तुम्हाला दाखवतो काय करतोय.
हे डिप्स आहेत ना, जेवढं वाटतं ना बघायला <laughs> इझी तेवढं नाही आहे, हे तुम्हाला आता कळेल. थांबा एक मिनटं. हात हात बरोबर आहे, ठीक आहे.
हां. हम्म.
पाय बरोबर आहे, जवळ असे का?
हम्म. जवळ जवळ जवळ. हां हां हां, थोडं पुढे घे बॉडी.
सो हे असं एका हाताचं माप प्रमाणे इथे हात, ओके, एका हाताचं माप ना, ठीक आहे.
हम्म. हम्म.
पाय जवळ, बॉडी पुढे, ओके, बॉडी पोश्चर बरोबर आहे.
हम्म. हम्म. हां, चल मार बघू.
<laughs>
जा.
Not easy, not easy. चलो, आजचा व्हिडिओ इथे संपवते. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये उद्याच.
उद्या.
हां, म्हणजे उद्याच डेली व्लॉग्स आहेत. सो तोपर्यंत शुभरात्री. मस्त थंडी पडली आहे, ब्लँकेट घ्या आणि झोपा. Good night.